बारावी परीक्षेत कॉमर्स शाखेतून शंभर टक्के गुण प्राप्त करत शहरातील तनिषा बोरमणीकरने प्रथम क्रमांक पटकावला आहे. तनिषा छत्रपती संभाजीनगरच्या देवगिरी महाविद्यालयात शिकत होती. बारावीच्या परीक्षेत शंभर टक्के गुण मिळवणारी तनिषा ही राज्यातील एकमेव मुलगी आहे. तनिषाला शंभर टक्के गुण मिळाल्यानं तिचं वडील सागर व आई रेणुका यांच्या आनंदाला उधाण आलं आहे.
तनिषासोबत संवाद साधला असता तिने आई-वडिलांनी कुठलेही प्रेशर न दिल्याने तसेच मोकळीपण दिल्याने ते शक्य झाल्याचं सांगितलं. खरं तर पंच्याण्णव टक्के मिळतील अशी आशा होती, परंतु शंभर टक्के मिळाल्याने मला खूप आनंद होतोय. बुद्धिबळ आणि अभ्यास याचा योग्य संगम साधण्याला यश आलंय. तनिषाने चे वडील आर्किटेक्ट तर आई या चार्टर्ड अकाउंटंट आहेत. या दोघांमुळे घरातील वातावरण देखील आनंदी असतं. याचा देखील फायदा झाल्याचं तनिषाने सांगितलं. तर आई रेणुका यांनी तिला बुद्धिबळ खेळण्यासाठी देखील कधी बळजबरी केली नाही. तसेच अभ्यासाची देखील कुठलीही बळजबरी नव्हती. तिने आजवर बुद्धिबळामध्ये यश मिळवलं होतं. आता तसेच यश अभ्यासात देखील मिळवल्याने मनस्वी आनंद होत असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. Bureau report, A I News, Sambhajinagar.